छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण मराठी बोधकथा बघूया. तीन मासे. कथेला सुरुवात करूया. एक होती नदी. नदीच्या काठी त्याच नदीला लागून एक तळे होते. ते तळे खूप खोल होते. त्या तळ्याच्या मध्ये पाण्यात तीन माशांचे कळप राहत होते. त्यांचे नाव टिकू, बिनू आणि मोनू असे होते. त्या तिघी मैत्रिणी होत्या, पण त्यांचे स्वभाव खूपच वेगवेगळे होते. टिकू फार समजूतदार होती. तिचा स्वभाव होता की कोणतेही संकट येण्याच्या आधी ती नेहमी त्याचा मार्ग शोधून ठेवायची. बिनूला वाटायचे की संकट आले तरी घाबरून न जाता त्यावर मार्ग काढायचा. आणि या दोघींच्या उलट मोनू असे. तिला असे वाटायचे जे घडायचे आहे ते घडणारच, त्यासाठी उगाचच प्रयत्न कशाला करायचा, जे नशिबात लिहिलेले आहे ते होणारच आहे. एक दिवस काय झाले, त्या नदीवर संध्याकाळच्या वेळी काही मासेमारी आपल्या जाळ्यात मासे घेऊन चालले होते. तेवढ्यात त्यांनी आकाशात मासे पकडणाऱ्या पक्षींचे कळप बघितले. त्यांच्या प्रत्येकाच्या तोंडात एक एक मासा होता. त्यांनी विचार केला की बहुधा नदीच्या जवळच त्या तळ्यात बरेचसे मासे असावेत. सर्व मासेमारी तळ्याच्या जवळ येतात आणि तिथे ते तळे माशांनी भरलेले बघतात. ते म्हणतात की आता अंधार झाला आहे, आपण उद्या आपले जाळं त्या तळ्यात लावून ठेवू, जेणेकरून आपल्या जाळ्यात बरेच मासे अडकतील व पकडले जातील. तिन्ही माशांनी त्यांचे बोलणे ऐकले. टिकू म्हणते की आपण मासेमारांचे बोलणे ऐकलेले आहे, म्हणजे आपल्यावर उद्या संकट येणार आहे हे नक्की. हे कळल्यावर आता आपल्याला या ठिकाणी राहायला नको, आपण आजच हे तळे सोडून जाऊया. मी तर आजच हे तळे सोडून नदीत जात आहे, माझ्याबरोबर तुम्ही दोघीही चला. बिनू टिकूला म्हणते, तुला जायचे असेल तर तू जा, अजून संकट आलेच कुठे आहे, सकाळी संकट आल्यावर बघू. असे देखील होऊ शकते की संकट येणारच नाही. मी येत नाही, तू जा. त्यावर मोनू म्हणते की जर संकट यायचेच असेल तर ते येणारच, आणि आपल्याला त्यांच्या जाळ्यात अडकायचे असेल तर आपण अडकणारच आहोत. जे घडणार असेल ते घडेलच. आपण जर का त्यांच्या जाळ्यात अडकून मरणार असणार तर आपण मरूच. जे घडायचे आहे ते घडणारच आहे, म्हणून पळून गेल्याने काही उपयोग होणार नाही. टिकू मासा तर तिथून आपले प्राण वाचवून निघून गेली. सकाळ होताच मासेमारी तळ्याच्या जवळ आले. मासेमारींनी आपले जाळे त्या तळ्यात टाकले. ते बघून बिनू तळ्याच्या खोल भागात एका मेलेल्या प्राण्याच्या सापळ्यात शिरून गेली. पण त्या प्राण्यातून येणाऱ्या घाण वासामुळे ती जास्त काळ त्यामध्ये थांबू शकली नाही आणि पाण्याच्या वर आली व जाळ्यात अडकली. मासेमाराने तिला इतर मेलेल्या माशांबरोबर ठेवले, पण तिच्या अंगातून खूप कुजलेला वास येत होता. त्यामुळे मासेमारांना वाटले की ते सडलेला मासा असावा, म्हणून त्यांनी बिनूला परत पाण्यात फेकून दिले. अशा प्रकारे तिने आलेल्या संकटाला तोंड देऊन आपल्या बुद्धी आणि युक्तीने आपले स्वतःचे प्राण वाचवले.
आता मोनू तर नशिबावर विसंबून राहिली होती आणि तिने आपले प्राण वाचवले नाही आणि त्यासाठी कोणतेही प्रयत्न देखील केले नाही, म्हणून मोनूला आपले प्राण गमवावे लागले. बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. नशीब देखील त्यांची साथ देते जे कर्मावर विश्वास ठेवतात, म्हणून नशिबावर अवलंबून राहणाऱ्यांचा नेहमी नाश होतो. बालमित्रांनो, आजची गोष्ट आवडली असेल तर एक लाईक अवश्य करा आणि अशा छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.